पाचगावात बंदुकीचा धाक दाखवून धमकावणारे तिघे जण ताब्यात, सहा लाख पंधरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील पाचगाव येथे गणपती आगमन मिरवणुकीदरम्यान झालेल्या वादातून तिघांनी बंदुकीचा धाक दाखवून युवकाला जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलं असून एकूण सहा लाख पंधरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर घटना अशी की दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी रात्री पाचगावात गणपतीचं आगमन मिरवणूक सुरू असताना ऋषिकेश भोसले या युवकाचा रणजित गवळी, चेतन गवळी आणि त्यांचा मित्र अरुण मोरे यांच्यासोबत किरकोळ वाद झाला. रात्री उशिरा घरी परतत असताना रणजित गवळी व अरुण मोरे यांनी वॅगनार कारमधून येऊन ऋषिकेश भोसले याला अडवलं. यावेळी रणजित गवळीनं त्याच्याकडील बंदूक काढून भोसले यांच्या डोक्याला लावली आणि तुला आता जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. घर घाबरलेल्या भोसले यांनी तात्काळ करवीर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांच्या तक्रारीनुसार करवीर पोलिसांनी गुन्हा नोंदवला. या प्रकारानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला गुप्त माहिती मिळाली की आरोपी हे त्यांच्याकडील बंदूक घेऊन वॅगनार कारमधून पाण्याचा खजिना परिसरात येणार आहेत. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं सापळा रचून आरोपी रणजित राजाराम गवळी व एकोणचाळीस राहणार पाचगाव, चेतन राजाराम गवळी व छत्तीस राहणार आर के नगर कोल्हापूर व अरुण संभाजी मोरे व एकोणतीस राहणार बापूराम नगर कळंबा यांना वाहनासह ताब्यात घेतलं. या कारवाईत पोलिसांनी आरोपींकडून विनापरवाना सिंगल बोर बंदूक, जिवंत काडतूस व एक दुचाकी वॅगनार कार असा एकूण सहा लाख पंधरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर आरोपींना करवीर पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी हजर करण्यात आलं असून अधिक तपास करवीर पोलीस करतात. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, सत्यजित तानुगडे, दीपक घोरपडे व अरविंद पाटील यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.